मंडळी, गेल्या काही दिवसांपासून पुण्यात झिका व्हायरसनं थैमान घातलंय. पुण्यात एक डॉक्टर आणि त्याच्या मुलीला झिका विषाणूची लागण झाली होती. ही पुण्यातील झिका व्हायरसने बाधित रुग्णाची पहिली केस होती. पण त्यानंतर आता आरोग्य अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार एरंडवणे येथील 3 गर्भवती महिलांच्या रक्ताचे नमुने तपासणीसाठी पाठवण्यात आले होते. त्यापैकी 2 महिलांचा अहवाल निगेटिव्ह आलाय, तर एका महिलेचा अहवाल पॉझिटिव्ह आलाय. त्यामुळे आता पुण्यात झिका विषाणूची लागण झालेल्यांची संख्या 6 पर्यंत पोहोचली आहे. आतापर्यंत 2 गरोदर महिलांना झिका विषाणूची लागण झाली आहे. सध्या या दोन्हीही महिलांची प्रकृती स्थिर आहे. यानंतर आता एरंडवणे भागातील आणखी 3 जणांच्या रक्तांचे नमुने तपासणीसाठी पाठवण्यात आले आहेत. अद्याप त्यांचे रिपोर्ट समोर आलेले नाहीत. मित्रांनो, सध्या पुण्यामध्ये झिका व्हायरसने डोकेदुखी वाढवली आहे. ऐन वारीच्या तोंडावर पुण्यात झिकाचे रुग्ण वाढल्यानं भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. आता या रुग्णांमध्ये भर पडली असून हडपसर परिसरात एका व्यक्तीला झिका व्हायरसची लागण झाल्याचं नुकतंच समोर आलं आहे. म्हणजे गेल्या काही दिवसात आरोग्य यंत्रणेची आणि सर्वसामान्य माणसांची झोप उडवणारा हा zika virus नेमका आहे तरी काय, त्याचा उगम आणि प्रसार कसा झाला, तो नेमका कसा पसरतो, जर एका व्यक्तीला हा व्हायरस झाला तर तो किती धोकादायक ठरू शकतो, आपण सर्वांनी या व्हायरसपासून वाचण्यासाठी काय काळजी घ्यायला हवी याबद्दलच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. मंडळी, सर्वात पहिलं आपण हा zika virus म्हणजे काय हे समजून घेऊ. मित्रांनो, झिका हा एक विषाणू असून तो डासांपासून पसरतो. 1947मध्ये युगांडाच्या झिका जंगलात तो प्रथम आढळला होता. त्यामुळे हा आजार zika virus या नावाने ओळखला जाऊ लागला. 2015मध्ये अमेरिकेत, विशेषतः ब्राझीलमध्ये लक्षणीय उद्रेक झाल्यानंतर या विषाणूनं जागतिक पातळीवर सर्वांचं लक्ष वेधलं. हा उद्रेक मायक्रोसेफली या आजारासह जन्मलेल्या बाळांच्या वाढीशी संबंधित होता. मायक्रोसेफली हा एक गंभीर जन्मदोष आहे, ज्यामध्ये लहान मुलांचं डोकं असामान्यपणे लहान असतं आणि मेंदू अविकसित असतो. त्यावरून हे सिद्ध झालं की गर्भवती महिलांना या विषाणूचा जास्त धोका असतो आणि त्यांच्या बाळावरही त्याचा दुष्परिणाम होऊ शकतो. झिका विषाणू पसरवणारे डास घरामध्ये आणि बाहेर अशा दोन्ही ठिकाणी आढळू शकतात. आता जरी हे डास सहसा दिवसाच्या वेळी चावत असले तरी रात्रीच्या वेळीही ते चावण्याची शक्यता नाकारता येणार नाही. त्यामुळे काळजी घेणं हे गरजेचं ठरतं. मंडळी, पुण्यात झिका विषाणूचा वाढता धोका लक्षात घेता आरोग्य विभागाकडून विविध उपाययोजना केल्या जात आहेत. Pune महापालिकेचा आरोग्य विभाग हा सर्व रुग्णांवर लक्ष ठेवून आहे. अधिकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार खबरदारीचा उपाय म्हणून निर्जंतुकीकरण आणि फवारणी यासारख्या उपाययोजना केल्या जात आहेत. तसेच गर्भवती महिलांना या विषाणूचा जास्त प्रमाणात धोका संभवतो. गर्भवती महिलांच्या गर्भावर या विषाणूचा परिणाम होऊ शकतो. यामुळे बाळाच्या डोक्यात जन्मजात दोष किंवा इतर समस्या उद्भवू शकतात, अशी माहिती नवी दिल्लीतील अपोलो हॉस्पिटलचे डॉक्टर जतीन आहुजा यांनी माध्यमांशी बोलताना दिली.
त्यामुळे गर्भवती स्त्रियांनी याबद्दल विशेष काळजी घेणं गरजेचं आहे. म्हणजे झिका व्हायरसची लागण टाळण्यासाठी गर्भवती महिलांनी आणि आपण सर्वांनी काय काळजी घ्यायला हवी याबद्दल आता आपण माहिती घेऊ. झिका आजाराची लागण ही डासांमुळे होते, त्यामुळे आपल्या आजूबाजूला डास असणार नाहीत किंवा निर्माण होणार नाहीत याची आपण काळजी घ्यायला हवी. 5 दिवसातून एकदा घरातली पाण्याची सगळी भांडी रिकामी करून स्वच्छ घासावी, कारण भांड्याच्या ओलसर भागात डासांची अंडी असू शकतात. ती भांडी पूर्णपणे वाळून कोरडी झाल्यानंतरच पुन्हा त्यात पाणी भरावं. घराच्या आजूबाजूला असणाऱ्या कोणत्याही वस्तूमध्ये पाणी साचून राहणार नाही याची काळजी घ्या. घरात मनी प्लांट, बांबू प्लांट किंवा इतर कोणतीही वनस्पती ठेवत असाल तर त्यात पाणी साचून देऊ नका. डासांना पळवून लावणाऱ्या साधनांचा पुरेपूर वापर करावा. झिका विषाणूचा संसर्ग रोखण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे डासांपासून स्वतःचा बचाव करणे. घराच्या आसपास आणि घरात स्वच्छता ठेवा. रात्री झोपताना मच्छरदाणीचा अवश्य उपयोग करा. त्यानंतर मच्छरांचा प्रतिबंध करणाऱ्या गोष्टींचा वापर करा. झिका व्हायरसपासून बचाव करण्यासाठी लांब बाह्यांचे कपडे परिधान करा, जेणेकरून मच्छरांपासून बचाव होईल. तसंच ज्या भागात झिका व्हायरसचा प्रादुर्भाव झाला आहे त्या भागात गर्भवती महिलांनी जाणं टाळावं. जर त्या ठिकाणी जाणं गरजेचं असेल तरीही प्रवास काही दिवसांसाठी पुढे ढकलावा. गर्भवती महिलांनी रक्त तपासणी आणि झिका व्हायरसची चाचणी अवश्य करावी, जेणेकरून रक्तातील संक्रमणाद्वारे त्याचा होणारा संसर्ग रोखता येईल. आपण सर्वांनी वेळोवेळी डॉक्टरांकडे जाऊन तपासणी करावी. म्हणजे आता आपण जर कुणाला झिका व्हायरसची लागण झाली तर लागण झाल्यानंतर त्याची लक्षणं कोणती असतात ते थोडक्यात जाणून घेऊ. तर झिका व्हायरसची लागण झाल्यानंतर त्वचेवर पुरळ येते आणि त्याला खाज सुटते. सर्दीसोबतच तापही असतो. खूप घाम येणे, स्नायूंमध्ये वेदना असणे, तीव्र डोकंदुखी आणि खूप थकवा जाणवणे, भूक कमी होणे किंवा काही खाण्याची इच्छा न होणे ही सर्व लक्षणं ज्यांना झिका व्हायरसची लागण झालेली आहे त्यामध्ये दिसून येतात. पण म्हणजे तुम्हाला लागण झाल्यानंतर घाबरून जाण्याचं कारण नाही. पावसाळ्यात संसर्गजन्य आजार वाढतात, त्यामुळे या दिवसात संसर्गापासून लांब राहण्यासाठी प्रत्येकानं स्वतःला जपलं पाहिजे. पावसाळ्यात डासांचं प्रमाण वाढतं, त्यामुळे डासांमार्फत होणारे डेंग्यू, मलेरिया असे आजारही वाढतात. डेंग्यू, मलेरिया, चिकनगुनिया या आजारांप्रमाणे झिकाचे रुग्ण पावसाळ्यात आढळतात. डेंग्यू आणि झिकाचा संसर्ग एकाच डासापासून होतो, त्यामुळे या दोन्ही आजारांची लक्षणं सारखीच असतात. डेंग्यू, चिकनगुनिया आणि मलेरियासोबतच झिकाचाही संसर्ग वाढण्याची शक्यता असते. झिकाचे रुग्ण पूर्वी देशात आढळून येत नव्हते, मात्र गेल्या काही वर्षांपासून पावसाळ्यात हे रुग्ण आढळत आहेत. सध्या आढळलेल्या रुग्णांची लक्षणं सौम्य आहेत. गर्भवती महिलांनी विशेष काळजी घेणं आवश्यक आहे. झिकामुळे किडनी, यकृत किंवा अन्य अवयवांना धोका निर्माण झाल्याचं आतापर्यंत आढळून आलेलं नाही. संसर्ग झालेल्या रुग्णांच्या प्लेटलेटही कमी झाल्याचं आढळून आलेलं नाही. झिकामुळे मृत्यू होण्याचं प्रमाणही कमी आहे. त्यामुळे नागरिकांनी घाबरून न जाता काळजी घ्यावी असा सल्ला संसर्ग रोगतज्ञ डॉक्टर अमित द्रविड यांनी दिला आहे. तुम्ही गोळ्या औषधं घेऊन या झिका व्हायरसवर मात करू शकता, पण त्यासाठी तुम्ही वेळेत उपचार घेणं गरजेचं आहे.
तर मंडळी, तुर्तास झिका व्हायरसबद्दल इतकंच. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच असेच आणखी माहितीभर व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या विशेष भारीच्या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.